तर नमस्कार पब्लिक, MiPavan, स्वागत आहे तुमचं आपल्या नवीन एका ब्लॉगमध्ये. तर आज आहे 10 दिवस डेली ब्लॉग चॅलेंजचा 5वा दिवस. तर आज पण आलो आम्ही सकाळी सकाळी शेतात, जसं की दररोजच येतोय. काल व्हिडिओ बनवता नाही आला, कारण आपल्या म्हणजे काल जो अपलोड होणारा ब्लॉग होता 3 नंबरचा, तर त्याची एडिटिंग कंप्लीट नव्हती झाली, तर ती काल केली. काल मी म्हणलो होतं की सिरीज तुटते का काय म्हणते, चॅलेंज वगैरे तुटतंय का, तर तुटत वगैरे काही नाही आहे, करू अपलोड. मी म्हणलो होतं की जे होईन ते अपलोड करीन. तर मिनी ब्लॉगच्या स्वरूपात आपला कालचा ब्लॉग येणार आहे, कारण आता <laughs> प्रॉब्लेम होता, तर झालं आहे ते करतो आता अपलोड. तर आज पण आलो आम्ही 5व्या दिवशी, म्हणजे कापूस वेचायला. तर झालेलं आहे आमचं इथपर्यंत, थोडंसं बाकी आहे, तर हे शक्यतो आज होईल. आणि आज आम्हाला लगेच या सरकीतला ठिबक पण गोळा करायचं आहे, तर ते पण करायचं आहे आज. तर कापूस झाला की लगेच ठिबक पण गोळा करून घेऊया. तर चला आजच्या व्हिडिओमध्ये काय काय होतं ते बघूया. बाय. कालपासून लाईटीला प्रॉब्लेम आहे म्हणून मोटर काही चालू आहे ना, आणि ते आम्हाला करायचे आता तुरीला पाणी सोडायचं आहे, पण ही काय लाईटच आहे ना वाटतं. इकडे पाणी पहा कसलं खतरनाक झालं आहे, निळं कापूस. <laughs> पोवायचं मन करायला लागलं, पण लय थंडी, पाऊल असतो 100% पाऊल असतो, पण लय गार लागेल. मी चाललोय आता खालच्या विहिरीवर, काहीतरी काम आहे थोडंसं, नानाने बोलिलं आणि इळा पण घेऊन चाललोय. आता आता ऊस पण खाऊ, तर चला ऊस पण खाऊया आज मग, चलो. आणि इतकं वाढलेलं आहे, वाढलेलं म्हणजे किती किती कांद्याचं असतं मला नाही अंदाज, पण लय भारी आहे. तुम्हाला दाखवतो हे पहा, एवढं यायचं तिथून जायचं आता मला मधातून तिकडं. राम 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 राम. ऊसाची हाईट पहा, बस. मी दिसतोय का? इकडे ऊस आहे तरी पण वर. पावसाळा जाऊन किती दिवस झाले, जवळपास महिना 2 महिने झाले असते. म्हणजे आता नोव्हेंबर चालू आहे, विचार करा अजून पण रान वल्ल आहे, म्हणजे किती पाऊस झालेला आहे यंदा. असंच पडला होता लॉकडाऊनच्या वेळेस 2019-20ला, तसंच आता 4-5 वर्षांनी झाला. लय खतरनाक. ऊसाचे पण वांदे झालेले आहेत त्यांनी, जे की हे पहा नवा ऊस उगलाय आणि सगळा असा पडदा इकडे तिकडं. नुकसान तर बरेच झालेले आहेत, पण आता त्याला काहीच करू शकत नाही आपण, जे व्हायचं ते होणारच आहे. किती कांदे मोजू आपण याच्या, इथून मोजू का, त्याच्यावर वाढत असतं ना, जेवढे कांदे आहे तेवढ्या. 1 2 3 4 5 26 कांद्याचा ऊस झाला आतापर्यंत. 26 म्हणजे त्याच्यावर जास्त असते आणि कमी असते, ॲव्हरेज 26 कांद्याचं आहे. आणि कांदे पण किती रपाडे आहे बा. आणि ही सगळ्यात बारीक, हिच्यात आणि तिच्यात किती फरक आहे.
किती आहे? 1.5 एकर. किती जाईन? किती? 100 टन? 101 टनचं टार्गेट आहे, जायला तर पाहिजे. लय पाणी येईल तो सगळं पाण्यातच आता. आणि ती विहीर जी की आम्ही पोहत होतो, एककडेच राहिले, हिचंच पाणी अजून कमी नाही आलं, कारण शेतातच पाणी होतं. तर चला आता मी चाललो घरी. घरी नाही, शेतात. इथं काम नव्हतं काही, हे सोलार बिघडलं होतं, तर त्याचे काय म्हणते टोल फ्री नंबरवर कॉल करून काय ते केले, फोटो वगैरे सेंड केले, येईन त्याचं पण काम होऊन जाईल. यांचा कापूस किती फुटेल दाखवू का? नुसतं पांढरा पिक होईल, आमचा तर काहीच नाही त्याच्या पुढं. हे देखो, याला म्हणते कापूस, असा कापूस, हा सगळा कापूसच इकडं, पांढरा शिपीत. खवळाव नाही घातचं मला फक्त आता खवळणार तर आहेच. आले आले मी इकडे आलोय, घेतो आता ऊस ज्यासाठी आलतो. भारी आहे राव, पण ऊस लय खतरनाक आहे. हे घेतो आता मी. तर पब्लिक ऊस वगैरे घेतलाय, हे बा एवढे घेतले आता, मस्त खाऊया. आणि यांचं सोलरचा प्रॉब्लेम असा झालाय, ते बंद पडले पावसामुळं, काहीतरी झालं त्याच्या त्या कंट्रोलरला काहीतरी प्रॉब्लेम आलाय, हाय टेम्परेचर असं काहीतरी दाखवतंय. आणि त्याने पेरलाय गहू, गव्हाला पाणी नाही, आणि वायरला टाकलेले ते ऊसात गुंतलेले आहेत, त्याच्यामुळे आता त्यांना सोलरचंच पाणी. पब्लिक <laughs> आलं इकडं आमच्या शेतात, इकडे तवर मला वापस येऊ इकडे बंडल गोळा केले भाऊनी, सगळे गोळा केले, इकडे चालू आहेत पटापटा गोळा करणं. आता मला खुट्या सोडायच्यात इकडचे ठिबकच्या, आता पटापटा काम करणे, नाही तर लय हाणते, हाणणार नाहीत, बोलणे बसते लय. तर चला पटापटा नळ्या म्हणजे सोडून टाकतो खुट्या. मस्त ऊस घेऊन आलतो खायला, पण आता सगळ्यात आधी काम करू, नंतर ऊस खाऊ. फ्री टाईममध्ये टाइमपास लय झाला आता. पब्लिक मी नळ्या सोडित होतो आणि याच कडीला ते मोटरीचं कनेक्शन आहे म्हणजे ठिबकचं, पाणी आलं, मी कॉल केला नानाला, तर झाला प्रॉब्लेम सॉल्व झाला. तर ते त्यांनी ऑनलाईनच प्रॉब्लेम सॉल्व केलाय, तर पाणी आलंय बघा. काहीतरी केलं वाटतं त्यांनी ऑनलाईन, 4G pump आहे वाटतं, असं वाटतंय मला, 4G असावा तो पंप, कारण वरून प्रॉब्लेम सॉल्व केली म्हणजे 4Gचे ऑनलाईन. तर पब्लिक नळे वगैरे सोडून झालेले आहे सगळ्या. आता मी जातो त्या साईडला, म्हणजे त्या साईडला जिथं आता म्हणजे गोळा करायचे. तर चला आता नळ्या गोळा करूया. Bye bye. आता सगळ्या झाडाला पाणी सोडले बा. आता पाऊस बंद आहे तेव्हापासून आहे का पाणी सोडायला नव्हतं वाटतंय. हा हे जांभळं इतके जांभळ आलते मागच्या वर्षी, यंदा ढाळीला तर जांभाचा पत्ता नाही. छोटे छोटे जांभ होते पण लय खतरनाक होते खायला.
दोन झाल्या, तुला दोन्ही नळ्या काढून दिल्या.
नाही, तुम्ही प्रॅक्टिस केलेली आधी.
काय केलं नाही का?
मग कधी केली?
तिला टाक त्याच्यात मग येतच ते.
एक गोळा करतो येईन, दुसरी गुंडाळून टाकली अर्धी. कारण काय येईन सगळं वरचं गुंडाळल्या आणि मी पहिली गुंडाळी म्हणून मला टाइम लागणारच ना. हा, आता लो आपण रेस. नळेने हलकशी केलेत पाय. याचं कारण इथून इकडे पाणी चालू झालं ऑटोमॅटिक, कसं काय काय माहिती. त्या सोलरचं पाणी इकडे आलं वाटतंय आणि हे नळ्यामध्ये गेलं आता पाणी आणि इकडे असे हाल झाले. इकडे कोल्डे कोल्डे मस्त आम्ही अर्ध्या गोळा केल्या. इथं सगळं वल्ल वल्ल झालं माहिती कटकट.
तिकडे दोन तीन राहिले आता अजून.
कसं राव? कोणत्या त्या तुटलेल्या आहेत.
ते
इकडे 2-3 नळ्या तुटलेल्या राहिल्यात, म्हणजे गुंतलेल्या आहेत त्या कशाने. आता थोडेच बाकी आहे, 20-25, 20-25 नाही, किती बाकी असते ना आता? 43 मधून 5 गेल्या, 38, 38 एक नळ्या बाकी आहे. तर आता जेवायची सोय करावं लागेल, लय भूक लागली आहे. तर जवळपास अर्ध्याक्षे नळ्या गोळा केलेल्या आहेत आम्ही. आणि ह्या जेवढ्या नळ्या गोळा केल्या ते ना, स्टार्टिंगला तर मी एक गोळा करीत होतो, तवर ते 2 गोळा करीत होते ते भाऊ. आणि आता काय आहे, आता जवळपास अर्धे गोळा केल्या तरी पण त्यांचे इतकं म्हणजे मी गोळा करीत नाही. मी जेव्हा 2 गोळा करतो तेव्हा त्यांचे 3 होते, म्हणजे एक नळी शिल्लक गोळा करते ते. स्टार्टिंगला काय म्हणलो, <laughs> त्यांनी एवढा गोळा केल्यात एवढ्या मोठ्या आधी, त्याच्यामुळे त्यांनी म्हणजे फास्ट गोळा करीत होते. पण अजून पण मी तेवढे फास्ट केले नाही. मी पण बऱ्याचशा गोळा केल्यात पण नाही जमले. आता मी आणलेले ऊस पण गायब केलं यांनी, <laughs> खाऊन ठेवलाय. <laughs> मी आणलं पण मला खायला नाही राहिला, माझ्या आधीच संपलं, म्हणजे इतकंच राहिलं 2-3 कांड्या. तर पब्लिक जेवण वगैरे करून आलोय आम्ही आणि इकडे ते लगेच चालू केलंय, थोडेच राहिलेले आहेत तिथपर्यंत, तर करूया. आणि लगेच आता आज तर म्हणजे झालंच काम, का आता 2-3 दिवसापासून म्हणत होतो उद्या उद्या उद्या, तर आज फायनली डायरेक्ट सरकी काढायचा दिवस आहे, उद्याचा किंवा परवाचा. उद्या काढायची परवा, उद्या जर ट्रॅक्टर आलं तर उद्याच सरकी काढून टाकायची आहे. तर झालंय काम आमचं, यांचं पण झालेलं आहे. आता 2 नळ्या सोबतच घेऊ, ते एक घेते मी एक घेते, पहा कोणाची फास्ट होती, शक्यतो त्यांचीच होईल.
झाली.
<laughs> जा.
काय का?
हे बघ, तुमच्या आधी ठेवून दिली. डन. मै झाली पहिली तर मै झालेली, तुम्ही पाहिलं आता आहे का नाही? पब्लिक सगळे झालेले आहे, म्हणजे सगळे नळ्या गोळा केलेले आहेत. अवतार पाहिला ना ते म्हणा काय आहे. हे बा, कपडा भरेले, हाताची वाट लागेले. इकडं जास्त ते अर्ध्यातून दाखवलं ना, इकडे नळ्यात पाणी आलतं या तुरीमुळं. इकडं थोडं लिकेज असून ते नळी फुल भरलेली होती, म्हणजे प्रत्येक नळी भरलेली होती. त्याच्यामुळं काय आहे, गुंडाळताना सगळं अंगाला लागलेले चिखल, त्याला माती ते लागलेली, सगळे कपडे भरले. हा नात करते का, यावं लागतं नळ्या गुंडाळाला. पण नीट बघ, त्याच्यामुळे असे गुंडाळलेले.
मस्त भिजलंय.
हा भिजलं तर काय बाबा, इतकं भिजलं जवळपास, इतकं दिसाल कमी दिसलं असं, पण जवळपास सव्वा फूट, हा 1.25 फूट भिजलेलं आहे. हे बघ मस्त आहे. हे बघ शेंगा आलेले आहेत दाणे भरायसाठी. आता ते ठीक आहे, पाणी पाहिजे होतं. त्या राहिलेल्या नळ्या वडायच्यात आता आम्हाला. काऊन एकच आहे काय? ठीक आहे, मी आता ओढितो हिला, कुठं गुतेल पाहतो डायरेक्ट. सोडेल तर आहे मी, इकडेच गुतली ती, इकडे गुतली कडीला. हे पहा, अरे अरे चल हिला काढतो तो, बाय बाय. आजूक कुठे? हा इकडे एक आहे, इकडे एक नाही दोन आहे वाटतंय. हा ही एक, ही एक, ती तिथे एक आहे, ती इथं. चला यांचा काय प्रॉब्लेम तो पण पाहू. अशा दबेल आहेत त्या, पाणी वाहिलेलं आहे ना शेतातून. तर पब्लिक राहिलेले नळे झालेले गोळा करून, त्यांनी एक केली, मी एक केली, तर झालेलं आहे सगळं कंप्लीट. पब्लिक कापूस पण वेचून झालेला आहे, तेवढा बोत भरलाय बघा. तर आता मी बोत नेऊन टाकतो घरी, तोपर्यंत आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा तुम्ही. हा.